कुठे गेली तुझी कार्टी? तुम्हाला दोघांना सांगते एकदाच, ते पण गावाकडचे काका काकू येणार आहे. जर का तुम्ही नाटक केले ना तर एकेकांचं तंगडं तोडतो. हां, तुम्हाला काय होतंय रे? पाहुणे आले की तुमच्या थोबाडावर नुसतं बारा वाजलेले असतात, नुसतं मेल्यागत तोंड करून बसतात का बरं?
आम्हाला आवडत नाही, आम्हाला कसं तरी होतंय.
हम्म, कसं तरी होतंय वय. आणि तुम्ही जेव्हा लोकांच्या घरी जाता तेव्हा त्यांना कसं तरी होत नाही? गप गुमान पाहुणे आले ना तोंड बंद करून बसायचं आणि त्यांच्या समोरच बसायचं, हालायचं नाही. काय तुम्हाला टोचत्यात ती?
आम्हाला प्रायव्हसी पाहिजे बाई.
अगो माय, माझी प्रायव्हसी पाहिजे. तुझी प्रायव्हसी काढू का? काढू का प्रायव्हसी? चला पळा आतमध्ये, प्रायव्हसी पाहिजे. हां हां मॅडम, तुम्ही दात काढत बसू नका. आलीत का नाही त्यांनी पाया पडायचं आणि पाण्याचा ग्लास आणून द्यायचं. पाया का पडायचं म्हणजे?
आता पाया कशाला पडायच्या?
अगं वळण आहे वळण, शिक्षण म्हणतात त्याला, संस्कार देतात म्हणतात. पाया का पडायचं म्हणजे काय? बाय आहेस का भूत आहेस? पाया का पडायचं? हां, पाया पडायचं आणि पाणी द्यायचं. आणि आलं की त्यांना पहिला विचारायचं, बरं आहे का, कसं आहे, बरं आहे का नाही, हे असं विचारायचं.
बरं आहे म्हणून तर येतात ना, नाही तर कशाला आले असते.
होय होय, बरंच असतात म्हणून येतात गं, पण पद्धत असते का कार्टे. एवढी चुरू चुरू बोलू नकोस. उद्या सासरी गेलीस का नाही आणि पै पाहुणे यायला आले नाही अशी जर नाटकी केलीस तर सासू आहे ना पकडीनी जीभ सरळ करील, पकडीनी. हां, चुरू चुरू बोलत्या. हां, आणि एक तुमचं काय पण मागू द्या, कुठली पण वस्तू मागू दे, गप द्यायची त्यांच्या पोरांना. तुमच्यापेक्षा लहान आहेत ती, नाटकी करायची नाहीत.
अगं मम्मी, ते आमच्या वस्तूची वाट लावतात, कसं द्यायचं?
हो हो हो, वाट लावत्यात. अरे तुम्ही जेव्हा लहान होतासा तेव्हा त्यांच्या घरी आपण जात होतो तेव्हा त्यांनी पण असं म्हणत होतीत काय? हां, अरे लहान आहेत ती लहान, वस्तूची वाट लावतात म्हणून गप द्यायचं. आणि जर का नाटकी केलासा ना आतमध्ये येऊन एकेकाला चांगलीच कुचलतो, झिंजाच हलवतो एकाच्या. हा, आणि हा जाताना किती पण आग्रह करू द्या, अजिबात पैसे घ्यायचे नाहीत, अजिबात नाही.
आम्ही तर घेणार बाबा.
घेणार? अरे भिकाऱ्या, घेणार घेणार, वाटलंच होतं घेणार. खायला नाही मिळत का रे पोटाला? अरे त्यांचीच परिस्थिती नाही, उगा माणूस जाताना म्हणते देऊ का पैसे, घे पैसे, लगेच घ्यायचं नाही रे, परिस्थिती नाही आहे त्यांची.
मग उगाच कशाला म्हणतात बरं उगाच?
म्हणायचं कशाला? चला दाखवते कशाला म्हणायचं ते. आणि हा अजिबात आपापल्या खोलीत जाऊन बसायचं ना, सारखं येऊन त्यांच्या पुढं बसायचं, काय पण असू दे त्यांच्या पुढे येऊन बसायचं आणि विचारायचं कसं आहे सगळेजण, गावाकडे कशी आहेत, ह्या त्या सगळं विचारायचं. तेवढंच माणसाला बरं वाटतं रे. जर का खोलीत जाऊन आतनं कड्या लावून बसला असं दोघं पण तुम्ही, पहिला तुझी दातं पडते आणि मग नंतर तुझी. बघा तुम्ही स्वतःला काय हिरो हिरोईनची पोरं समजताय रे आजकालची तुम्ही कार्टी. जरा पै पाहुणे आले की थोबाडा वाकडी निसती यांची.
ते बाथरूममध्ये कुणी टाकलं तरी? कुणी टाकलं बाथरूममध्ये ते कपडे एवढे घाण ते पण, आणि चिखलाचे मातीचे पण सगळे बाथरूममध्ये. अरे कुठे राहताय तुम्ही? तुम्ही माणसं आहे का जनावर आहे? कुठे राहताय रे? आ झोपडपट्टीत राहताय का प्लॅटफॉर्मवर राहताय? कुठे राहताय तुम्ही? कुणी केले ते घाण बरं? कुणी नाही? थांब, तिला तातडीला विचारतो. बोलव इकडे तिला, बोलव. काय ग, कुणी केले ते सगळं घाण? कोण केले? अच्छा, गावाकडच्या काकांनी. बरोबर, असू दे, करते मी, करते करते. जातो, जा जा जा, मी करते सगळं, सगळं ठेवते जिथल्या तिथं.
वा ग वा, काकांनी केले म्हटलं की लगेच करणार आणि आम्ही केल्यानंतर आम्हाला शिव्या घालतीस.
हा हा, तुम्ही रोज करताय ग, रोज तुमची काढून काढून हाकणी मुतणी धुणं भांडी करून करून आता कंटाळा आला. ती चार दिवस येतात, चार दिवस आले तर त्यांची उठाठेव कराय नको. जा तिकडं, झाडू मारा आणि फरशी पुसतो, पण मी बाथरूम साफ करून येते. आली मोठी शाणी.